राधानगरी तालुक्यातील फराळे येथे शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीकृष्ण दूध संस्था, शरद सहकारी सूतगिरण या संस्थांचे नवनिर्वाचित पदाधिकारी आणि गुणवंत विद्यार्थी शिक्षकांचा सत्कार समारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. राधानगरी तालुक्याच्या विकासासाठी आवश्यक पायाभूत सुविधांबरोबर पर्यटनाला चालना देऊन युवकांना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे पालकमंत्री आबिटकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी सरपंच वैशाली डबर, नंदकिशोर सूर्यवंशी, बी एस देसाई, अरुण जाधव, दत्तात्रय उगले, विलासराव डबर, नंदकुमार ढेंगे, विजय बलुगडे, सुभाष चौगले, सुभाष पाटील, कुंडलराज पाटील, चंद्रशेखर कांबळे, अशोक फराकटे, तानाजी चौगले, बाबा नांदेकर, रमेश हेरुगडे, लक्ष्मण गिरी, दीपक शेट्टी, दादासो पाटील, डी पी पाटील, सुरेश पाटील, तुकाराम सावंत आदी मान्यवरांसह संस्था पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.